साहेब, या महापालिका क्षेत्रामध्ये पश्चिम रेल्वेची चार स्थानकं आहेत आणि या स्थानकामध्ये सकाळ संध्याकाळ नोकरीनिमित्त बाहेर जाणाऱ्या लोकांना अनेक हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. आशियातलं सर्वात फास्टेस्ट म्हणजे लोकसंख्या वाढीचा जो दर आहे तो या नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे रेल्वे स्टेशनच्या परिसरात अभूतपूर्व अशी कोंडी होते. माझी आपल्याला विनंती आहे, आपण ठाणा कल्याणमध्ये ज्या पद्धतीने विकास केला आहे तसाच विकास आम्हाला या ठिकाणी अपेक्षित आहे. या ठिकाणी असलेल्या चार रेल्वे स्टेशनच्या परिसरात ठाण्या कल्याणच्या धर्तीवर सॅटिस प्रकल्प आपण आपल्या नगर विकास खात्यामार्फत या ठिकाणी राबवावेत. या ठिकाणी सन दोन हजार नऊ साली महापालिका आली, यामध्ये चार नगर परिषदा आणि त्रेपन्न गावांचा समावेश झाला. साहेब, या ठिकाणी कोळी असतील, कुणबी असतील, आगरी असतील, वाडवळ असतील, असे अनेक समाज या शहरामध्ये राहत आहेत. ग्रामपंचायतीचं क्षेत्र महापालिकामध्ये वर्ग झाल्यानंतर या ठिकाणी असलेल्या स्थानिक नागरिकांची जी घरं आहेत या स्थानिक नागरिकांच्या घराला शास्ती लागलेली आहे आणि त्यामुळे ज्यावेळी शैक्षणिक कर्ज असेल किंवा इतर कुठली कर्ज असतील तर नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. माझी आपल्याला विनंती आहे, आता नुकताच आपण मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रासाठी जो निर्णय घेतलेला आहे त्याच धर्तीवर पाचशे फुटाच्या वरती, साहेब पाचशे फुटाची घरं आधी छोटी घरं होती, परंतु कुटुंब वाढल्यानंतर ही घरं वाढली आणि त्याच्यामुळे पाचशे फुटाच्या वरती क्षेत्र झाल्यामुळे शास्ती कर लागला आणि हा शास्ती कर आपण आम्हाला या आमच्या तालुक्यामध्ये जी पारंपरिक घरं आहेत, स्थानिक लोकांची जी घरं आहेत ती शास्ती कर माफ करावा अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. मुंबईच्या धर्तीवर वसई व विरार महापालिका क्षेत्रात देखील सुधारित भोगवटा अभय योजना देखील आपण लागू करावी अशी देखील माझी या ठिकाणी मागणी आहे. साहेब, आपण एम एम आर डीचे अध्यक्ष असताना या ठिकाणी अकराशे कोटीची आम्हाला भाऊबीजेच्या दिवशी या वसई तालुक्यातल्या समा सगळ्या तमाम बहिणींना एक भेट दिली आणि सूर्या योजनेचं पाणी आम्हाला मिळू लागलं, त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद. मी म्हटल्याप्रमाणे समस्यांचा पाढा मोठा आहे, परंतु वेळ कमी आहे, परंतु निश्चितच या ठिकाणच्या या ज्या ही महानगरपालिका आपण निवडून आणणार, आपल्या नेतृत्वाखाली या महापालिकेमध्ये महापालिकेवर भगवा झेंडा फडकणार आणि जसा ठाणा कल्याणचा आपण विकास केला तसा विकास आम्हाला अपेक्षित आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.